शेतकरी मित्रांनो नमस्कार. गोपाल पशुपालन तंत्रज्ञानाच्या या व्हिडिओ सिरीजच्या चौथ्या दिवशी आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, साधारणतः आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, हे दुग्धसत्व बनलंय कसं. बऱ्याच शेतकऱ्यांचा ना दुग्धसत्व बनलं कसं ह्याच्यावरती खूप क्युरिओसिटी असते, सगळ्यांचीच आहे, तुम्हालाही समजणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, दुग्धसत्व हे बनण्यामागं सगळ्यात पहिलं तंत्रज्ञान आहे ते म्हणजे सुवर्ण जल तंत्रज्ञान. शेतकरी मित्रांनो, याच्यावरती आपण 6 वर्ष अभ्यास करून हे तंत्रज्ञान शोधून काढलं, जे सुवर्ण जल तंत्रज्ञान नावारूपाला आलंय. आता याचं नाव सुवर्ण जल तंत्रज्ञान का ठेवलं तर लक्षात घ्या, याच्यामध्ये जे आपण घटक वापरतोय, एक्स्ट्रॅक्ट वापरतोय, हे जे एक्स्ट्रॅक्ट आहे ते पाण्यावरती आधारित असतात आणि हे एक्स्ट्रॅक्ट काढून त्याचं वॉटर बेस ज्यावेळेस एक्स्ट्रॅक्ट काढला जातो तो एक्स्ट्रॅक्ट आपण वापरून त्यापासून आपण हे फॉर्म्युलेशन बनवतो, म्हणून याला सुवर्ण जलतंत्रज्ञान म्हणतात. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हे पाण्यापासून किंवा पाण्यावरती आधारित असं तंत्रज्ञान का काढलं गेलंय तर हे शोषण तंत्रज्ञानावरती म्हणजेच ॲब्सॉर्प्शन टेक्नॉलॉजीवर आधारित आहे, जे जनावरांच्या शरीरामध्ये पचवावं लागत नाही, हे जनावरांच्या शरीरामध्ये शोषलं जातं, त्यामुळे जनावरांमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतं. आता विचार करा, जर एखादा घटक पचवायचाच नाही, ऑटोमॅटिक जनावरांच्या शरीरात पाण्यासोबत शोषला जातोय तर याचे रिझल्ट्स येतील की नाही, तर 100% रिझल्ट्स येतात. आता शेतकरी मित्रांनो, समजून घेण्याची बाब काय आहे ती लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, हे साधारणतः 11 घटकांनी बनलंय, साधारणतः वनस्पतीच्या मुळांपासूनच हे बनवलं गेलेलं आहे. तर याच्यामध्ये साधारणतः काही वनस्पतींची मुळं वापरली नाही तर काही वनस्पतींच्या पानांचाही संदर्भ घेतलाय, काही खोडांचा घेतलेला आहे. तर काय काय आहे त्या गोष्टी थोड्या मी सांगतो तुम्हाला, सगळ्या आपण कधीही घटक सांगत नाही, त्यातले पहिले 5 ते 6 घटक मी तुम्हाला सांगतो. साधारणतः अश्वगंधा वापरतो, अश्वगंधाचे आपण वॉटर एक्स्ट्रॅक्ट काढतो. त्यानंतर दुसरं आहे शतावरी, तिचे सुद्धा स्ट्रॉंग वॉटर एक्स्ट्रॅक्ट काढतो. त्यानंतर नीम आहे, तुलसी आहे, जिवंती आहे आणि गोक्षूर आहे. हे 6 घटक आहेत शेतकरी मित्रांनो, जे आपण याचे एक्स्ट्रॅक्ट तयार करून घेतो, अर्क करतो तयार आणि ते पाण्याच्या बेसवरती तयार करतो. त्यामुळे हे स्ट्रॉंग अर्क आपण तयार करून याच्यापासून हे दुग्धसत्व नावाचं फॉर्म्युलेशन बनवतो. अजून इतर 5 अर्क आपण वापरतो, त्या 5 अर्कचे आम्ही सांगत नाही कारण ते आमची महत्वाची मूळ प्रॉपर्टी आहे जे या दुग्धसत्व मागची, त्यामुळे आपण ते सिक्रेट ठेवतो. याच्यामध्ये कुठलेही केमिकल घटक नाही आहेत, पूर्णतः हे 100% आयुर्वेदिक आणि ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे घाबरण्याची कुठलीही गरज नाही. शेतकरी मित्रांनो, यापुढे महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, दुग्धसत्व जे बनवलं आहे आपण याच्यामध्ये अश्वगंधा वापरली कारण जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढावी, जनावरांची तब्येत सुधारावी. शतावरी वापरली कारण जनावरांचं दुधाच्या रिलेटेडच्या समस्या आहेत त्या समस्या कमी व्हाव्यात आणि दुसरं अश्वगंधासोबत मिक्स होऊन जनावरांच्या इम्युनिटीवरती जास्त काम करावं. त्याचबरोबर तिसरं जे आहे ते जनावराला आपण गोक्षूर वापरतोय, कारण गोक्षूर वापरण्याचं कारण आहे जे जनावरांच्या प्रजनन व्यवस्थेवरती काम करतं. आता गोक्षूर सोबत आपण तुलसी नीम सुद्धा वापरतो. तुलसी नीम जर जनावरांच्या प्रजनन व्यवस्थेमध्ये काही इन्फेक्शन असेल तर ते काढतात. जनावरांना शारीरिक कुठली इन्फेक्शन असतील तरी ती कमी करतात. सूज असेल काय असेल तर ते कमी करतात. आणि हे दोघं नीम आणि तुलसी रोगप्रतिकारक शक्ती उच्च लेवलला नेऊन ठेवतात, म्हणून आपण त्याच्याबरोबर ते वापरतो. जिवंती का वापरतो? तर जिवंती वापरतो गोक्षूर सोबत. ज्या गोष्टीला म्हणजे प्रजनन व्यवस्थेला अडचण होत असेल तर जिवंती आणि गोक्षूर या दोघांचं मिलन खूप चांगलं होतं आणि त्याच्यामधून तुमच्या जनावराचं गाभणाच्या समस्या निघून जातात. शेतकरी मित्रांनो, दुग्धसत्व वापरणं हा फक्त आपला जनावराचं दूध वाढवणं हाच फायदा नाहीये, याच्याबरोबर बऱ्याच गोष्टी आपण इन्क्लूड करून घेतल्यात. त्या त्या गोष्टी मी मागच्या याच्यामध्ये फायदे तुम्हाला सांगितले. अजून खूप सारे फायदे आहेत, मी पुढे पुढे जसे जसे दिवस जातील तसं नक्कीच सांगेन. शेतकरी मित्रांनो, ही आजची गोष्ट जी झाली ती आपण दुग्धसत्व कसं बनलंय हे समजून घेतलंय, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाहीये. हे जनावरांच्या पचन व्यवस्थित येत नसल्यामुळे, डायरेक्ट शोषण होत असल्यामुळे याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही आणि हे पूर्णतः हर्बल आहे. काळजी करण्याची कोणतीही गरज नाही, बिनधास्त. महत्वाचा दुसऱ्या दिवशीचा आपला जो नियम होता तिसऱ्या दिवशीचा की 30 दिवस कंटिन्यू वापरणं, 30 दिवस कंटिन्युअस वापरत राहा. धन्यवाद.